आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघ तसेच मोसम प्रतिष्ठान नामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने एक हजार झाडे लावण्यात आली. त्याचप्रमाणे पंढरपूर येथे आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत विठ्ठलाची महापूजा करण्याचा मान मिळवणारे बागलाण तालुक्यातील अंबासन येथील आहिरे दाम्पत्याच्या यथोचित सत्कार आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. तर शालेय विद्यार्थी यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामपूरच्या सरपंच अनिता दळवी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, वन विभागाचे वनरक्षक मोहिते, ग्रामपंचायत सदस्य मणिंदर सावंत, केदार सोनवणे, संजय दळवी, महेश सावंत, किरण अहिरे, मोहन सावंत, बागलाण वृत्तांत न्यूज, पुरोगामी पत्रकार संघ, मोसम प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुगंध भदाने यांनी केलंय, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक राजेंद्र वाघ यांनी केलं. यावेळी विद्येची देवता सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत शाल श्रीफळ देऊन करण्यात आलं. त्यानंतर सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते एक हजार झाडांची लागवड केली. त्यात प्रामुख्याने निंब, जांभूळ, बांबू, कांचन, मोहा या वृक्षांचा समावेश आहे. यावेळी आमदार दिलीप बोरसे व जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघाचे तसेच मोसम प्रतिष्ठान व पोलीस मित्र समितीचे सर्व प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद शाळेचे प्रशांत बैरागी, रेखा वाघ, उज्ज्वला शिंदे, लीना भांबरे, चंद्रभान देवरे, मीना बैरागी आदींनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी गणेश खरोटे, नामपूर.